कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अठरा एप्रिल रोजी दिवाण खवटी येथील श्री सोमजाई देवीच्या यात्रेला अंबईगावची श्री देवी भैरी कोटेश्वरी पालखी भेटीला दरवर्षीप्रमाणे वाजत गाजत जाणार आहे. यावेळी गावातील सर्व भाविकांनी या यात्रेत सहभागी होण्याची विनंती भैरी कोटेश्वरी देवस्थानाचे अध्यक्ष संतोष सकपाळ, विश्वस्त नामदेव दयाळकर, विश्वस्त संतोष सुतार, थलेश्री बाळाराम सकपाळ, थलेश्री कृष्णा सपकाळ, महादेव सकपाळ, सचिन उर्फ बबलू सकपाळ आदींनी केलं आहे.
सोमजाईची यात्रा आहे अठरा एकोणीसला, त्यासाठी आपल्या आंबेगावची पालखी जाणार आहे. तर त्यासाठी गाव चतुर्सीमा वाडीगोंडातील सगळे भाविक जाणार आहेत.
सर्व मुंबई ठाणा मंडळ
त्यातून अजून कोणी सगळ्या मुंबई पुणे ठाणा मंडळ त्यांनी सुद्धा येण्याची कृपा करावी.
करावे आणि हौसा मोठा दिवस आहे.
हौसा मोजाचा प्रश्न आहे, हौसन आनंदात आपली यात्रेसाठी बाय देवी भैरी कोटेश्वरी ही पालखी जाणार आहे.
वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खवटी गावची सुपारी आल्यामुळे आमच्या सर्व गावातील मानकरी थलेश्री यांनी निर्णय घेतलेला आहे आणि गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आपली पालखी खवटी ह्या मुक्कामी त्यांच्या देवीच्या भेटीला जाणार आहे.
जाणार आहे.
सर्वांना ह्या आपल्या देवस्थानच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी सहभागी व्हावा त्या.